तुम्ही कॅलरी डेफिशियंट असाल किंवा तुमच्या रोजच्या अ, तुमचं जे कॅलरीज लागतात त्याच्यापेक्षा अगदीच कमी कॅलरीज केल्या तर ऑफकोर्स तुम्ही न्यूट्रिशन डेफिशियंट होऊन तुमचं वजन कमी होणं साहजिक आहे. तुम्ही जर खातच नसाल, तुम्ही जर फक्त मी ज्यूसच पिते म्हणाल दिवसभरामध्ये, तर तुमचं वजन निश्चित कमी होणार आहे. मात्र त्यातनं तुम्हाला न्यूट्रिएंट्स मिळत आहेत का जे हवे आहेत ते? आपण जे म्हणतो की संतुलित आहार किंवा आपल्या अ, ताटामध्ये सगळं हवं, ते तुम्हाला मिळतंय का हे बघणं फार गरजेचं होतं असतं. म्हणजे वजन कमी करण्याच्या मागे लागून बऱ्याचदा मग केस गळती, स्किन खराब होणं या गोष्टी सुरू होतात किंवा तुमचे अ, अ, फक्त खांदे, डोळ्यांभोवती काळं होतंय, तुमचे खांदे ड्रूप होत आहेत आणि मात्र पोटावर चरबी तशीच राहते, मात्र पाच किलो वजन कमी झालंय असं तुम्ही म्हणताय, तर ते हेल्दी वजन निश्चितच नाहीये. तर महिन्याला जो रेशो हवा दोन ते अडीच किलो किंवा आठवड्याला अर्धा किलो हा रेशो तुमचा हवा वजन कमी होण्याचा. आणि तोही कमी जास्त होऊ शकतो, सीझननुसार कमी होतो किंवा तुमच्या मूड्सनुसार, तुमच्या हार्मोन्सनुसार किंवा दिवसभराच्या तुमच्या ऍक्टिव्हिटीनुसार सुद्धा हे वजन म्हणजे कमी जास्त होऊ शकतं. एखाद्या वेळेस होतं की सकाळी अ, माझं वजन अ, एवढं होतं आणि संध्याकाळी बघते तर चारशे चारशे ग्राम वाढलेलं आहे किंवा पाचशे ग्राम वाढलेलं आहे. अशा वेळी आपण घाबरून जातो. तर तसं न करता वजन काट्यावर अ, जास्त लक्ष केंद्रित न करता जास्तीत जास्त हेल्दी खात राहिलात, तेही अ, काही एका विशिष्ट कालावधीसाठी म्हणजे लॉंग टर्मसाठी, तर त्याचे तुम्हाला इफेक्ट दिसणार आहेत. आणि जर तुम्ही काहीतरी जाहिरातींना बळी पडून हे ज्युसेस किंवा ते काहीतरी अ, कुठले तरी हर्बल ज्युसेस वगैरे घ्यायला जाल, तर मी स्पष्ट सांगते की महिलांच्या हार्मोन्सवर त्याचा खरंच खूप वाईट परिणाम होतो आणि मेनोपॉज नंतर या गोष्टींचे परिणाम तुम्हाला अर्ली मेनोपॉज म्हणा किंवा अ, तुम्हाला हार्मोन्समध्ये अ, चढ उतार दिसणं अ, या गोष्टी अ, अ, दिसतात. आणि अक्षरशः मी हॉस्पिटलमध्ये काम करत असल्यामुळे मी अगदी सांगेन की बऱ्याचदा असे पेशंट्स बघितले जाते की खूप न्यूट्रिएंट डेफिशियंट असतात आणि हे काहीतरी डाएट वगैरे विचित्र प्रकाराने करून अ, करतात, ज्युसेस म्हणा किंवा काहीतरी असतात त्याने करून, पण त्याचा परिणाम निश्चितच तुमच्या इंटरनल ऑर्गन्सवर होत असतो. कारण आपल्याला वाटतं की मी हे घेते, अरे वा माझं पाच किलो वजन कमी झालं महिनाभरात, पण ते वजन पुन्हा येणार असतं. त्यामुळे यो-यो डाएटिंगच्या मागे न लागता रोजची भाजी, पोळी, भात, वरण, भाजी, सॅलड याच्यामधून तुमचं वजन कमी होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी तुम्ही खरंच प्रोफेशनल डायटिशियनचाच सल्ला घ्यावा हे मी सजेस्ट करेन.